हे आपल्या पिकाचं रक्षण करण्याचं काम करतं. म्हणजे नीलगाय असेल, रानडुक्कर असेल, बरोबर ना, माकडं असतील, याच्यापासनं आपल्या पिकाचं संरक्षण करण्यासाठी त्या ठिकाणी गृहरक्षक काम करतं. बऱ्याचदा आपण काय करतो की झटका लावतो, झटका, बरोबर ना. त्या झटक्याचे दुष्परिणाम खूप आहे. वन्य प्राणी पण याच्यातनं दगावले जातात आणि कधी कधी जीवित आपल्या माणसाला पण याच्यापासून हानी होते, बरोबर. तर फक्त याचा जो स्प्रे आहे तुमच्या शेतात केला तर त्या ठिकाणी वन्य प्राणी कुठले शेतामध्ये येत नाही.
किती दिवस?
10 ते 12 दिवस, 10 ते 12 दिवस. याच्यामध्ये 15 दिवसाचा पण रिझल्ट आपल्याला भेटलेला, पण सांगताना आपण 10 ते 12 दिवस सांगतो. 10 ते 12 दिवस फक्त तुम्हाला काय करायचं, जसं आपण शेताच्या कडाकडाना एक तुमच्या 2 सऱ्या म्हणा किंवा बांधाना कडाकडाना जर तुम्ही फवारलं तर वन्य प्राणी कुठलाच तुमच्या याच्यामध्ये येणार नाही. असं हे गृहरक्षक म्हणून आपलं प्रोडक्ट आहे. आता बऱ्याच वेळा जास्त तुमच्या भागामध्ये किंवा इथून पुढं वाशिम एरिया, हिंगोली एरियामध्ये नीलगाईचं प्रमाण खूप मोठ्या लेवलचं आहे. काय म्हणता तुम्ही त्याला?
हो, ते आहे. आमच्याकडे नाही सर.
रोहा, रोहा.
रोही.
रोही काहीतरी रोहा म्हणते.
आमच्याकडे मुख्य डुक्कर आहे सगळ्यात जास्त.
डुकरावरती पण तुम्ही रिझल्ट घेऊ शकता. खूप चांगला रिझल्ट आपला याचा आलेला आहे. सोबतच
शेतामध्ये आपलं पाळलेलं कुत्रा असतं ना, ते बी गायब होऊन जातं. <laughs> तिथे जात नाही ते.
जात नाही.
आता आपण जमीन जर आपली भुसभुशीत असेल मित्रांनो, जमीन आज जमीन काय झालं की, आणि तुमच्या भागात तुम्हाला मी सांगतो, तुम्ही ज्यावेळेस पाणी देता ना पाणी, तुम्ही बाऱ्यावर थांबत नाही, म्हणजे असं कोणी प्रॅक्टिकल जाऊन नाही का, तुम्ही बिनधास्त सोडताय, कारण शेजारीच पाणी त्याच्यामुळे सोडून देताय.
नाही, नाही, नाही. नाही. लावून देता.
त्याच्यामुळे काय झाली, जमीन आहे ना ही चिवट होत चालली, आवळत चालली, पॅक होत चालली. आणि ती जर जमीन अशी जर पूर्ण आवळत गेली ना तर आपलं आवरेज कमी होतं, कारण पांढरी मूळ चालनात राहत नाही ना काही. लक्षात घ्या, ग्रो रिवायटल एकरी फक्त 200 ग्रॅम आहे, एकरी 200 ग्रॅम. आता हे सगळं मी तुम्हाला 200 ग्रॅम 100 ग्रॅम का सांगतोय, आपल्या डोक्यात तर 50 किलो भरलेलं आहे, 50 किलोचे खतं टाकल्याशिवाय आपल्याला पर्याय नाहीये. परंतु टेक्निक इतकं बदललंय की अगदी तुम्हाला 100 ग्रॅममध्ये, माझ्या ह्या 100 ग्रॅममध्ये सुद्धा तुमच्या 10-26 इतकी ताकद आहे. तितकेच काम करणार की ती एक गुन्हे काम करणार, लक्षात घ्या. म्हणजे छोटे छोटे प्रोडक्ट सुद्धा खूप काम करणार, कारण हे बनवायची टेक्निक याची वेगळी आहे. तर हे 200 ग्रॅम एकरी चालतं. 200 ग्रॅम जर दिलं तर आपली जमीन कशी होती याच्याविषयी मी तुम्हाला एक डेमो दाखवतो. यामध्ये आपण काय केलं लक्षात घ्या, 2 ग्लासमध्ये सारखी माती घेतलेली, बरोबर दिसते सर?
त्याच्यामध्ये आपण सारखंच पाणी घेणार आहे. त्याच्यामध्ये आपण काय करूया, थोडंसं जे ग्रो रिवायटल आहे हे एकदम थोडंसं त्याच्यामध्ये वापरू. तर कुठल्या एका ग्लासमध्ये टाकू आपण, कुठं टाकू सांगा तर, सांगा तुम्ही कुठं टाकू.
हा, इकडे ग्लास टाका.
जमीन भुसभुशीत असणं का गरजेचं आहे त्याच्यावरती खरं तर हे आपला डेमो आहे.
हम्म, हम्म. थांब 10 मिनटं फोन करू. 10 मिनिटं फोन करू.
तुमची जमीन चिकट आहे ना जास्त?
हम्म.
एकदमच पातळ आहे.
पाणी धरी आता जास्त.
हम्म?
पाणी दे सतत.
साहेब, तुमची जमीन आहे ना, तुम्ही जर ऑर्गॅनिक जर वापरलं नाही तर येणाऱ्या 10-15 वर्षामध्ये तुमचं आवरेज खूप कमी राहणार. कारण आमच्या भागामधून ज्या ठिकाणी, आता लक्षात घ्या बरं का, आमचं एक प्रवाह नदीच्याच कडाला आमचं पूर्ण गाव आहे. तिथं हंगेवाडी म्हणून एक गाव आहे. तर त्या हंगेवाडीमध्ये सुरुवातीचा हंगेवाडीमध्ये नदीच्या त्या साईडला हंगेवाडी गाव, या साईडला कनोली गाव आहे. तर त्या हंगेवाडीची जमीन आहे 20 लाख रुपये एकर आणि तीच जर बघितली तर त्या कनोलीची जमीन आहे 60 लाख रुपये एकर. आणि सुरुवातीला सगळ्यात जास्त पीक जे आहे ते हंगेवाडीमध्ये होतं, परंतु जसजसं वापर कायम झाला तसतसे या जमिनीचा कस हा कमी कमी होत गेला. कायम ऊस, कायम ऊस, कायम ऊस, त्यामुळं काय झालं, त्या जमिनी संपल्या साहेब. म्हणून ऑर्गॅनिक कार्बन किंवा सेंद्रिय प्रोडक्ट जे आहे ते आपण वापरणं गरजेचं आहे. मला सांगा, आता इथं बसले सगळेजण, आपण सगळे शेतकरी आहोत, तुम्ही मी शेतकरीचे, लक्षात घ्या. माझ्याकडं पण शेती आहे. माझ्या शेतीमध्ये टोमॅटो, कांदा सगळे पिकं माझ्याकडं मी करतोय. साहेब, आपण आपल्यासाठी जगतो का हो? कोणासाठी कष्ट करतो आज?
तर कष्ट कोणासाठी करतो आपण?
मुलांसाठी.
मुलांसाठीच करतो, बरोबर ना? आपली पूर्ण पिढी जी आहे, पाणी कमी पडले, आपली पूर्ण जी पिढी आहे ही पिढी सुरक्षित राहावं म्हणून आपण काम करत असतो, बरोबर ना? परंतु जी जमीन जी खरं गरजेचं आहे, बघा आपण कमवलेलं धन जे आहे ना साहेब, हे धन पुढं मुलं सांभाळते नाही सांभाळते याची गॅरंटी नाही आहे, किंवा आपण त्यांना देऊ तरी ते सुद्धा व्यवस्थित करते याची गॅरंटी नाही आहे. पण जी आपल्या आजोबांना पंजोबांना आपल्याकडे दिलेली जी जमीन आहे ती आपण उद्या आपल्या मुलाला देणार आहे, नातवाकडे जाणार आहे. आपण सगळे इथून जाणार आहे, पण जमीन इथंच कायम राहणार आहे पुढच्या पिढीसाठी आपल्याला, बरोबर ना?
राहणार. दुकानदार ते काय म्हणले?
हो, लय मरमर नका करतो.
तर लक्षात घ्या, प्रोडक्ट आपण बदली करू शकतो, प्रोडक्ट जे आहे ते बदली करू शकतो. आज माझी कंपनी आली, उद्या दुसरी कंपनी येईल, परवा तिसरी येईल, प्रोडक्ट बदली करू शकतो. मला सांगा साहेब, आपण जमिनीची माती बदली करू शकतो का?
नाही नाही.
नाही करू शकत. म्हणून जमिनीला जपायचं आहे, लक्षात घ्या. जमीन जर जपला आपण तरच आपण भविष्यामध्ये काहीतरी देऊ शकतो आपल्या पुढच्या पिढीकडं. त्या गोष्टी खरं गरजेच्या आहे. अशा पद्धतीमध्ये मित्रांनो ऑर्गॅनिक जर आपण वापरलं तर त्याचा बेनिफिट खूप चांगला होणार आहे. आणि ऑर्गॅनिकची गरज काय याच्या मागचं परत मी कारण सांगतो. मी एक फौजी माणूस पण आहे. मी ज्यावेळेस सर्व्हिसला असताना काही गोष्टी बघितल्या की ज्यावेळेस आपल्या भारतामध्ये अन्नाचा तुटवडा पडला होता त्यावेळेस केमिकल फर्टिलायझर आयात केलं गेलं आणि ह्या केमिकलचा वापर पंजाब आणि हरियाणामध्ये खूप मोठ्या लेवलचा झाला. आणि पंजाब आणि हरियाणामध्ये वापर झाल्यानंतर साहेब आज त्या घरामध्ये प्रत्येक घरामध्ये कॅन्सरचे पेशंट आहे आणि कॅन्सरची एक ट्रेन तिथून चालते स्पेशली. लक्षात घ्या, केमिकल वापरू नका हे मी म्हणत नाही तुम्हाला, केमिकल वापरा पण त्याचं प्रमाण कमी करा, बरोबर ना? प्रमाण जर कमी केलं तर आपल्याला बेनिफिट चांगला भेटणार आहे, तर आपली जमीन टिकणार आहे. नाही तर भविष्य जे आहे मित्रांनो ते धोक्यामध्ये भविष्य आहे. तर अशा गोष्टी आहे. जर तुम्हाला याच्यात काही दिसत असेल बदल, काय दिसतं बदल याच्यामध्ये?
ते मोकळं वाटतंय आणि ते जाम आहे.
सगळ्यात महत्त्वाचं बघा याच्यामध्ये पहिला बदल मी तुम्हाला सांगतो की पाणी एकदम स्वच्छ झालंय, वरती दिसतंय पाणी स्वच्छ झालंय आणि त्या ठिकाणी आता ते गढूळ पाणी आहे, ती जमीन अजून खाली बसणार आहे आणि ती आवळत चालणार आहे. किंवा आपण या ठिकाणी एक डेमो जरी केला तुम्हाला दिसतंय याच्यामध्ये, एकदा ग्लास फिरवा सर यांच्याकडं थोडंसं. याच्यामध्ये असे बारीक बारीक होल दिसतील बघा तुम्हाला मातीमध्ये, म्हणजे ऑक्सिजन खेळता राहील आपल्या याच्या जमिनीमध्ये. आणि ऑक्सिजन जर खेळता राहिला,
किती माती फुगली बघू शकतो ना आपण ते ना.
पाणी अजून हेच होईना, म्हणजे खूप गडबड झाली तिथे.
हे बघा, हे आपण त्याच्यावरती स्प्रे घेतला होता. म्हणजे पोझिशन तुम्हाला परत एकदा मी दाखवू शकतो याच्यावर. आपण आता याची पोझिशन पूर्ण डाऊन झाली, बरोबर ना?
ते जांभळीची पानं ना एकदम एक 5-6 मिनिटं पण टाकून बंद कर.